नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
झेंडा ऊंचा रहे. झेंडा घेऊन फिरू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय, ज्योतिबा फुल्यांचा विजय, महाराजांचा विजय, फुल्यांचा विजय.
लय दिवसाचं साचलेलं आहे, काय करणार. तुम्हा सर्वांचे गोरगरीब कष्टकऱ्यांचे नेते बाबा आढाव, त्याचबरोबर सातत्याने परिवर्तनवादी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना सतत मदत करणारे सुभाषजी वारे सर, आम्हा सर्व गोरगरीब कष्टकऱ्यांची माय अंजलीताई, त्याचबरोबर समाज कल्याणचे अधिकारी विशालजी भाऊ लोंढे, भरतजी जाधव, त्याचबरोबर शिवलालजी जाधव, दंडम या पिक्चरमधील ॲक्टर सचिन, सातत्याने आमच्या लढ्यामध्ये आईवडिलासारखं सातत्याने लक्ष देणारे, कुठं चूक कुठं बरोबर असे त्या सुजात बाकी सर्व सहकारी, आमची बहीण दिसाना कुठे मुमताज ताई, शीतलदादा, सचिनदादा व उपस्थित असणाऱ्या सर्व महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्त्यांच्या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. खरं तर बऱ्याच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आजच्या संवाद यात्रेची भूमिका मांडली. खरं तर ह्या समताभूमीमध्ये यायला आम्हाला 74 वर्ष लागले. खूप मोठं दुःख आहे. या महाराष्ट्रामध्ये जे काय 42 जाती आहेत, इथलं वडार असन, तिरमले असन, कायकाडे असन, कोलाटी असन, डोंबारी असन, लमान असन, फासे पारधी असन, मर्यावल असन, मसनजोगी असन, जोशी असन, कुडमरा जोशी असन, नाथपंथी डोरीगो असन, सोबत असन, छप्परबंद असन, अशा अनेक ज्या जाती आहेत, या जातीला ज्या महापुरुषाने इथल्या वंचित शोषित कष्टकऱ्यांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले करून दिले, त्या महापुरुषाच्या दरवाजे द्यायला आम्हाला 74 वर्ष लागले. खर तर आम्ही सगळेजण आज इतके खुश आहोत. 74 वर्षानंतर का होईना या देशामधल्या इथल्या व्यवस्थेने जो आमच्यावर अन्याय केलेला आहे, जे आम्हाला वंचित ठेवलेला आहे, जो आमच्या कपाळी जातीचा, धर्माचा, पंथाचा जो सिक्का मारलेला आहे, तो सिक्का पुसण्याचा अधिकार ज्या भारतीय संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, तो पुसण्यासाठी अनेक महाराष्ट्रातल्या नामांकित चळवळीमधल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी अनेक लढ्या पुकारलेल्या आहेत. त्या लढ्याची सुरुवात अनेक सहकार्यांनी केले. त्याच्यापैकी ज्या भीमराव जाधवांनी इथल्या भटके विमुक्तांच्या कपाळाचा गुन्हेगारीचा सिक्का पुसण्यासाठी सोलापूरमध्ये रणसिंग फुकलं, त्याचे वंशज आज या ठिकाणी आमच्या बरोबर त्या लढ्यामध्ये सहभागी झाले. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. किती वेदना सहन कराव्यात जातीच्या धर्माच्या नावावरती आमची काय परिस्थिती आहे. काल मी पुणे शहरामध्ये दादा कोंडक्याच्या नावाने मला पुरस्कार दिला आणि त्या पुरस्कारामध्ये मला भूमिका मांडण्यासाठी संधी दिली. मी सांगितलं, या देशामध्ये अशी एक जात आहे, त्या जातीच्या पोटी लेकरं जन्माला येतात पण बापाचं नाव लावता येत नाही. माणसासारखा माणूस आहे परंतु बाप दाखवता येत नाही. त्या पोटी मी जन्म घेतला, अजून बाप नावाची गोष्ट बघितली नाही. कोणासाठी जन्म झाला आमचा? इथल्या व्यवस्थेला खुश करण्यासाठी, इथल्या व्यवस्थेची शारीरिक भूक भागवण्यासाठी सकाळी उठल्यानंतर प्रत्येक मूल बापाच्या हाताला धरून शाळेत जातं. आम्हाला बाप नाही. अख्खं आयुष्य आम्ही आईच्या नावावर शिकलो. काय गुन्हा केला आम्ही एवढा? तीच परिस्थिती माझ्या सगळ्या भटक्यांची आहे. इथल्या वडऱ्याची, तिरमल्याची, कायकाडीची, डवरी गोसावीची आहे. सगळ्या तमाम 42 जातीची हीच अवस्था आहे. आज बी या देशाच्या पुलाखाली आम्ही राहतो.
आज बी या देशामध्ये जातीच्या नावावर आमची पिळवणूक होतीये, आमच्यावरती बलात्कार होतात, जाळपोळ होती, मारहाण होतीये. या देशामध्ये कुत्र्याला फिरता येतं मोकळे, पण माणसाला फिरता येत नाहीये. माणूस दिसला की अटक केला तर जेलमध्ये टाकलं जातं. इतकी वाईट अवस्था आहे. 74 वर्षानंतर सुद्धा या देशामध्ये दरवर्षी जनावरांची मोजणी होती, गणना होती, परंतु या देशामध्ये 1.5 ते 1.75 कोट समाज असणारा जो भटकेमुक्त समाज आहे, आज बी देशामध्ये भटक्याची लोकसंख्या सांगता येत नाही. कुत्र्या मांजरावरती बजेट आहे, कुत्र्या मांजरासाठी कायदा आहे. पिसाळलेल्या कुत्र्याला सुद्धा माणसाला मारता येत नाहीये, परंतु आम्हाला आम्ही पोट भरायला गेल्यानंतर सुद्धा आम्हाला सामूहिकरित्या एकत्र आणलं जातं आणि चोर चोर म्हणून दगडांनी ठेचून मारलं जातं, तरी आमच्या संरक्षणासाठी कायदा नाही. अरे देशामध्ये, या भूमीमध्ये, इथल्या मातीमध्ये आमचं रक्त सांडलंय. कपाळी शिक्का मारला तर चोरी केली म्हण नाहीये. इथल्या इंग्रजांच्या विरोधामध्ये बंड केलं, इंग्रजांच्या विरोधात लढा पुकारला, तिरंग्यासाठी आमचं रक्त सांडलंय. जाता जाता इंग्रजांनी आमच्या गुन्हेगारीच्या कायद्याचा शिक्कामोर्तब केला आणि आम्हाला या ठिकाणी गेली काल 74 वर्ष आम्ही सगळं भोगतोय. लोकांना एक दिवस जेवण नाही मिळालं तर लोक विचार करतात, त्याची चर्चा होतीये. 74 वर्ष झालं आमच्या पिढ्या उपाशी आहेत, या देशामधल्या कल्याणकारी योजनेपासून वंचित आहेत. या देशामध्ये जन्मल्यानंतर लोकांना जागा आहे, पण आम्हाला मेल्यानंतर सुद्धा ताई साहेब जागा नाही पुरायला सुद्धा. त्या देशामध्ये तर भटक्याला मेल्यानंतर जर पुरायचं ठरलं तर दोन गावाच्या शिवाला पुरलं जातं. मर्यावाला जर मेला, मसनजुगेवाला जर मेला तर गावात पुरला तर तो लागतो, म्हणून गावाच्या बाहेर त्याला जागा दिली जाते. लमान मेला तर लमान लागतो, भूत म्हणून लागतो, तर गावात पुरायचं नाही. इतकी वाईट अवस्था इथल्या भटक्यामधल्या 42 जातीचं आहे. म्हणून आम्ही ठरवलं, इथल्या भटकेमुक्तामध्ये अनेक दिग्गज कार्यकर्त्यांनी खूप सोन्यासारखं काम केलेलं आहे. खरं तर त्यांच्या कामाला सलाम करतो, परंतु लढाई एक दिवसाने पूर्ण होत नाहीये. लढाई एक दिवसाने पूर्ण होत नाहीये. लढाई शेवटपर्यंत अनेक पिढीच्या माणसाला पुढे घेऊन जावं लागतो. म्हणून आम्ही एक पिढी त्या ठिकाणी एक लढाई घेऊन निघालो आणि तुम्हा सगळ्या समाजामधल्या जामीनदार माणसाच्या साक्षीने या ठिकाणी आम्ही लढाई लढतो आहे. म्हणून संवाद यात्रेला सुरुवात केली आहे. संवाद यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे, मी सुजाता ताईंना सारखं भांडायचो, ताई मला तीच इच्छा होती, आमचं दुखणं, आमच्या वेदना त्याचं गाठोडं करून त्याचा दिंडोरा पिटवायचा महाराष्ट्रामध्ये, वाडी वस्तीमध्ये, राजकीय लोकांच्या दरवाजामध्ये.
पिटायचं आहे. 74 वर्षामध्ये आम्हाला तुम्ही का वंचित ठेवले ह्याचा हिशोब, व्याजासहित हिशोब घ्यायचा महाराष्ट्राच्या राज्यकर्त्याकडून. का आम्हाला मंत्रालय नाही? का आमची जनगणना?
माझे नाव शैनाज आहे, मी शिरूर राहते. शैनाज मदारी. आम्ही सापाचे खेळ करतात, भटकी जमात आहे. माझी वय 50 वर्षाची झाली. हे पहिली सभा आहे, ही पहिली मीटिंग आहे जी मी काय बोलते. मला हिंमत नाही आहे, पण माझ्या पाठीशी उषाताई आणि मुमताज आपा उभं राहिली म्हणून मला दोन शब्द बोलायची हिंमत आली. मी एवढ्या वयमध्ये अजून कुठं गेलेली नाही. माझं बोलणं एवढंच आहे का आम्ही भटकी जमात आहे. आम्ही जर कुठं जर राशन आणायला गेले किंवा काय फॉर्म भरायला गेले, आम्ही अनपढ आहे, अंगठा बहादूर आहे, आम्हाला काही येत नाही, म्हणून आम्हाला काय म्हणतात, तुम्ही पाठीमागं थांबा, हे शिक्षण काय केलेले आहे यांना पुढे येऊ द्या, कारण यांचं काम पहिले होतं, आमचं काम पाठीमागं राहतो. कारण आम्हाला शिक्षण नाही आहे, आम्हाला आमचा अधिकार नाही आहे, आम्हाला आमचा हक्क नाही आहे. आम्ही हक्कासाठी, आमच्या आधार कार्डसाठी, राशन कार्डसाठी, जात दाखल्यासाठी आम्ही याच्यासाठी आलेले. मला जास्त काही बोलता येत नाही, मी दोनच शब्द बोलते. Thank you ताई.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.